अय पोरा पोरींनो, तुम्हाला एक दाखवू का दोन लाख फॉलोवर वाला कसा काय बाय दाखवतो बरं का. या बा दोन लाख फॉलोवर वाला हिंडतो आपल्या चड्डीवर, काहीच घेणं देणं नाही. आता म्हणजे आता सध्याला मी चाललोय बाबांकडे, कारण की वावरात थोडंसं काम चालू आहे. बाबांनी मला बोलवलेलं आहे. हमारे शिवाय कुछ होता ही नाही किसी का. पहिलं मला बोलून घ्या, त्या म्हणते हे कर ते कर. तुम्हाला एक थोडं व्ह्यू दाखवत आहे. व्ह्यू एक नंबर आहे बरं का आमच्या, कधी या कधी या, मी तो म्हणतो कधी बी या, एक नंबर व्ह्यू राहता. आणि मेन म्हणजे मला पुण्याला जायचंय, आज जायचंय पुण्याला आणि तिथं आहे ना ऍडमिशनचं पाहायचंय. बाकी तुम्हाला दाखवतो गावात जायचंय भो. आणि मी इकडे हिंडतोय. पाणी बघ किती, वाव पाणी विणी एक नंबर आहे. बाकी व्ह्यूच लय मस्त आहे रे इथं. बाबो मी जातो इथून, तिकडे कसं वाघ बी घेत राहतोय, वाघ जायचं खाऊन मला. उई उई अरे हे काय उई, अरे घाबरलो ना मी. अहो काय होतं, बापरे हे बघ हे होतं. मला असं वाटलं माहिती काय साप आला काय, आई शपथ म्हणजे घाबरलोय मी. हट साप तरी अशी किती अशी. तुम्हाला माहिती का जी रिअल चप्पल राहते ना आपली काळी चप्पल, ती मला इथं दिसली बाहेर का. अरे कुठे गेली ओय हाय बी, पण ही काळी चप्पल नाही, रिअल काळी चप्पल आहे बाई इकडे. याला म्हणते काळी चप्पल. ओय काळी चप्पली हा लागलं. वा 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 वा, अशा गोष्टी मी रोज पाहतो, पण ज्यावेळेस पुण्याला जाणार ना हे मला काहीच दिसणार नाही. तुम्हाला सांगतो पुण्याला जर गेलो ना हे सोड, हे काहीच नाही, एवढं भयान एंटरटेनमेंट करणार आहे ना तुमचं, कारण की आधीच सगळी सेटिंग लावली मी. हे पोरांनो पुरींनो कस काय चालू आहे तुमचं? मी ना चाललोय आता कुठे माहिती का, संगमनेरहून म्हणजे तांबेरे राहुरी तांबे काय बोल राहिलो यार मी, राहुरी, त्याच्यानंतर संगमनेर, त्याच्यानंतर चाललोय पुण्याला. कारण की पुण्याला आहे ना ऍडमिशनचं थोडस बघायचंय. ऍडमिशन कसं होतंय तुम्हाला मी दाखवतो. सकाळी सकाळी उठवलं ना आणि म्हणले आपलं कॉलेज जायचं, मला काहीच माहित नाही. आता नाना त्या तिकडे गेलेले, माहित नव्हतं ना त्यातल्या त्यात मला, त्याच्यामुळे म्हणलं आणि काय सकाळी उठलो नाही हो, पण राव तर आज झालाय ना, आंघोळ केली की नाही माच मला कळून नाही राहिलं. तुम्ही बसमध्ये पहिल्यांदा बसता नाही ना मला? हा यावय नानचा पहिला एक्सपिरियन्स आहे डायरेक्ट बसमध्ये बसायचा. याच्या आधी कधी बसमध्ये सुद्धा बसलेलं नाही नाना. आलोय संगमनेर बस स्टँड वर.
पार्किंग नाही इथं, सोडण्यासाठी फक्त.
इथं काय पार्किंग नाहीच आहे. एक तर नाही अख्ख्या पॅन्टीत चड्डीत मुंगे मुंगे आहे, मकर चाव राहिले हो मुंगे. शहरांमध्ये पार्किंगची एवढी अडचण आहे ना भयान. एक तर तिथं गाडी लावली, नाना गेले तिथं जोशीवाल्यांना विचारायला का कसं आहे नाही का पार्किंगचं वगैरे. गाडी लावली पण ते म्हंटले हा लावा पार्किंगला, पण आता पाहू काय होतंय. भाऊला काय काय दिलंय, आंबे, खारी खोबरं. वा मला नाही भेटलं राव एवढं कधी काही. एक तर एवढं सकाळ सगळे काही खाऊशी नाही वाटत, त्यात आणि लसूण जे घेतलंय त्यामुळे कसं. आणि एक तर संगमनेर स्टँड आहे ना, तर एवढं सकाळी मी पहिल्यांदा चालवलोय मेन म्हणजे. अरे खरंच ना तसं पाहायला गेलं तर घरची गाडी ना, त्याच्यामुळे कधी एसटीचा एवढा प्रवास होत नाही. आणि ज्यावेळेस जातो त्यावेळेस टायमाला फुल एन्जॉय करतो मी. तर कसं इथं गाडी थांबत राहते त्याच्यामुळं वा वा काय मस्त आहे. कसं इथं आहे ना फाउंटनला गाडी थांबली का म्हणजे थोडस नाही का जेवण वगैरे करण्यासाठी नाश्ता वगैरे करते सगळे. चार्जिंग नाही, मला मोबाईल पण चार्जिंग करून घ्यायचं आहे, कारण की चार्जिंग पुरी संपलेली आहे हो. एक तर एवढं लांब जायचं त्याच्यामुळे चार्जिंग तर लय लागणार आहे मला. चार्जर सापडा ना हो. मोबाईलांची चार्जिंग नाही फुल होईल त्याच्यामुळे आता काही टेन्शन राहिलं नाही, आपलं फुल शूटिंग वगैरे सगळं होणार आहे. नाही तर टाइमपास म्हणजे आपलं एस टी वगैरे सगळं मस्त आहे, त्याच्यामुळे काही अडचण येत नाही आपल्याला शक्यतो नाही का. हा निघले निघले.
हा मस्त झोपून जायचं. इथं आलोय पुण्यामध्ये. इथं आहे ना म्हणजे नाही का स्टँड वगैरे. बाकी आता भाऊ येऊ राहिले इथं घ्यायला मला. मग आता बघतो, जायला टाइम लागणार, अर्धा तास लागेल म्हणला.
आता इथं असा विषय झाला का मी ज्या बसमध्ये चढेल होतो ना त्याच बसमध्ये माझा भाऊ पण होता.
अरे यार दिसलं का काय राव, समोर आहे राव तू.
काय म्हणलं कंडक्टर कोणी?
मला का मला काय माहिती, त्या आजी सांगत होत्या मला.
कंडक्टर कोणी काय म्हणलं?
ए दरवाजा लागला का विचार.
आता त्यातल्या त्यात एकदा गणपती बसणार आहे पुण्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे दगडूशेठ हलवाई गणपती. अरे एवढी डेंजर गर्दी ना तिथं, आता तरी दिसून नाही राहिली पण तिथं खरंच लय गर्दी होती भो. बाकी आम्ही चालू चालू तिथं दर्शन वगैरे घेतले, पुढचा प्रवास चालू ठेवला आमचा. अरे हा ना, त्यातल्या त्यात आम्हाला एकाला काही कोणतं माहित नाही इथं कुठं काय करायचं, काय याला विचार त्याला विचारण्यातच टाइमपास होत होता. तशी मस्त आपल्या मोठी गाडी होती पण ती आणून चाललं नसतं. इथं फक्त रिक्षांचेच काम आहे, गर्दी तर मग तेच तर म्हणतोय ना मी, गर्दी लय मोठी आहे इथं. मग आम्ही पोहोचलो पहिल्या कॉलेजला, तिथं सगळं बघितलं, त्यांचं समजून घेतलं आणि आता म्हटलं हा चला आपल्याला अजून कॉलेज बघायचंय, आपल्याला सगळंच बघावं लागेल. तिथं ते त्यांचे स्टुडिओ वगैरे सगळं दाखवत होते, ते बघून झालं. त्याच्यानंतर आम्ही गेलो अजिंक्य डी वाय पाटीलला.
हे कॉलेज आहे डी वाय पाटील, आता इथं जायचंय आणि इथंच बघायचंय आपल्याला.
मला पहिल्यांदा एवढं जवळून विमान पाहिला संभव आहे. आणि फनी गोष्ट ती ही झाली का येत जे मॅडम होत्या ना त्याच माझे व्हिडिओ बघत होत्या. अरे बाबो म्हटलं काय विषय वा. साधे कम्प्युटर अरे काय राहतं इथं सगळं नुसतं ऍपलचं आहे.
सो हा जो आहे हा क्रोमा स्टुडिओ आहे. ओके, म्हणजे हा थोडा कट करून लावायचा आहे, बट हा असा सी शेप मध्ये तुझं प्रॉपर क्रोमा सेट होईल.
आवाज येतो, बाकीचा आवाज येत नाही कुठलाच.
हा फो रेकॉर्डिंग स्टुडिओ. ओके, रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये जे तुम्ही रेकॉर्ड करता, जसं समजा एखाद्याला व्हॉइस ओव्हर रेकॉर्ड करायचं आहे, गाणं रेकॉर्ड करायचं आहे, एनी पर्टिक्युलर फुट टॅप तुम्हाला रेकॉर्ड करायचं, काही.
आवाज कुठंच येत नाही, म्हणजे सगळं इको प्रूफ. हा हे लावेल असतं त्याला पूर्ण इको म्हणजे नाही म्हणजे.
सो हा जो आहे हा आहे फिल्मचा क्लासरूम आहे स्पेशली.
आता आम्ही कॉलेज वगैरे सगळं बघून घेतलं होतं. आता म्हटलं चला आता आहे ना आपल्याला घरी जाऊन, इथं आहे ना घरी जाऊन जमणार नाही आपल्याला, इथं भाऊच्याच रूमवर राहावं लागणार आहे.
हा मोबाईल मला माझ्या पप्पांनी गिफ्ट केला आणि जो जो ऍपलचा मोबाईल आहे तो मला केला महेश दादा.
रात्रभर आम्ही तिथंच थांबलो. दुसऱ्या दिवशी आम्हाला सोडवलं वगैरे आले आणि चला म्हटलं आता जाऊ आपण.
तुझ्या मैत्रिणी ह्याच बसमध्ये असतील.
ती एक तर माझी फॉलोवर आहे आणि तिच्यासाठी म्हणजे नाही का ती बसमध्येच आहे, तिच्यामुळे तिला म्हटलं होतं चला आपण नाश्ता वगैरे करू. ती नको बोलली कारण की होती बसमध्ये नाही का, तिच्यासाठी मी घेतलंय आता हे, मग तिला देतो वगैरे, बाकी बघू.
आता मेन म्हणजे तिचे फॅमिली मेंबर आले होते आणि ती त्यांच्यासोबत गेलेली होती.
ती तीच नाही आलेली, तिलाच फॉरवर्ड.
आणि ते कुठे बी थांबलं का एवढं फॅन भेटत ना भयंकर मध्ये. हात म्हणत होता बरं मी हात थरथर काप राहिली. अरे काय म्हणलं आज थोडं राहत राव. मुलं मुली कुणी येऊ जर समोर म्हणलं ना अरे तू aditya dere ना, अरे एक नंबर फिलिंग येते बरं का डायरेक्ट. आता विषय असा झाला होता का लय जण आहे ना फ्री मध्ये ट्रॅव्हल करते ना, त्याच्यामुळे इथं पोलिसांची रेड पडली होती.
त्यांनी पप्पांना तिकीट विचारलं, पप्पांनी दिलं तर तिकीट माझ्याकडं. आणि मग माझ्या लक्षात आलं मी आता तिकीट काऊच फेकून दिलंय. पण नंतर थोडं बॅगेत बघितलं आणि मी बघितलं का जे यायच्या टायमाला तिकीट घेतलं होतं मी ते फेकून दिले. त्याच्यानंतर जे ओरिजिनल तिकीट होतं ना ते त्यांना दाखवलं आणि तेव्हा ते गेले भाऊ.